जय जवान जय किसान. मित्रांनो, बारामती सारख्या ठिकाणी लोकांचं स्वप्न असतं की मला या ठिकाणी दोन एकर, तीन एकर, पाच एकर जमीन असावी. हे तुमचं स्वप्न मित्रांनो आपला वादा चॅनल पूर्ण करणार. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही बारामतीमध्ये आल्यानंतर, बेगन चौकात आल्यानंतर तुम्हाला यायचंय कसब्यामध्ये. कसब्यानंतर तुम्ही आला तर खंडोबानगरला तुम्ही आला, खंडोबानगर चौकातून तुम्हाला डायरेक्ट पुण्याच्या रोडला यायचंय. आणि पुण्याच्या रोडने तुम्ही जर आला तुम्हाला गाव लागेल एक करावागच, तिथून पुढे यायचंय अंजनगाव. अंजनगाव मधली सुंदर अशी एक नंबरची दोन एकराची सुंदर अशी एक हिरवीगार शेती तुम्हाला. भारत हा देश कृषी प्रधान देश आहे. अशा भारतामध्ये काही लोकांना दोन एकर, तीन एकर, पाच एकर लोक काही भूमिहीन आहेत, पण दोन तीन एकराचे पण लोक शेतकरी नाहीत. अशा ठिकाणी तुम्ही या आणि तुम्ही तुमचं आयुष्य सुजलम सुफलम बनवा आणि छोटा शेतकरी व्हा. छोट सरकार जे आहे ते सरकार तुम्हाला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांचा विचार करते. आता त्यांचा भाग घ्या. आणि महत्वाचं म्हणजे दोन एकर शेती जी ही या ठिकाणी आहे याचा तुम्ही खरेदी मारा, दस्त मारा. शेती खूप छान आहे, सोडू नका, प्लॉटिंग करू नका, क्षेत्रामध्ये या आणि शेतकरी व्हा. जय हिंद, जय भारत. छोटा शेतकरी योजना अंतर्गत तुम्हाला मिळतंय मित्रांनो बारामतीपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती. क्षेत्र एकदम बागायत आहे, क्षेत्रामध्ये ऊस आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही ऊस बघू शकताय. मालकांनी असा छानपैकी ऊस लावलेला आहे. ऊस ड्रीप पद्धतीने शेती केलेली आहे, आधुनिक पद्धतीने शेती याला म्हणू शकता. ड्रीप पद्धतीने शेती कमी पाण्यामध्ये शेती होऊ शकते. आणि महत्वाचं म्हणजे क्षेत्राच्या अगदी शेजारी लागून तुम्हाला जानाई शिरसाईचा पाण्याचा फाटा आहे. या म्हणजे ह्या पाण्याच्या फाट्यामुळं तुम्हाला ह्या पाण्याच्या फाट्यातून तुम्ही क्षेत्र क्षेत्रामध्ये एक मोठं स्टोरेज करू शकता. आणि शेजारी तुम्ही बघताय शेतकरी दादांनी शेजारी अं, छानपैकी हिरवागार कांदा लावलेला आहे. आणि आता मी झूम करून जे दाखवले ते आहे बारामतीचं पोलीस मुख्यालय, म्हणजे ते बारामपूरमध्ये आहे. आणि बारामपूरची बॅक साईड जी आहे म्हणजे बारामपूरची आपण जर ही पूर्व दिशा बघितली तर पूर्वेला हे तुमचं मुख्यालय दिसतं आणि म्हणजे पश्चिमेला आपलं दोन एकर आहे आणि पश्चिमचा स- अं, पट्टा असा हिरवागार आहे. आणि जवळ अंतरावरून आपली या ठिकाणी शेती गेली, अं, नदी गेलेली आहे. म्हणजे नदी एकदम एक माझ्या मते एक किलोमीटरच्या आसपास नदी आहे. तुम्ही शेती करू शकता आणि अं, छोटा शेतकरी अशा पद्धतीने तुम्ही या प्रोजेक्टमध्ये सामील होऊ शकता. लवकरात लवकर या, व्हिजिट मारा आणि अं, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तुमच्या स्वप्नांच्या पलीकडची शेती आहे मित्रांनो ही. बघू शकता ऊस सुंदर आहे, मस्त आहे, कांदा पण छान आहे.
शेती बघायला आल्यानंतर कांदा घेऊन घरी जाऊ नका, कारण कांदा जर नेला तर इकडं आमचा वांदा होईल. रिअल व्हिडिओ आहे हा. दोन तुकडे आहेत. हा पहिला पार्ट मागचा आला असा बघतोय तो आपण, आणि हा दुसरा पार्ट आला. दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला असा भाग बघायला मिळेल. शेजारी शेतकरी जे बांधव आहेत आपले, ते चांगले स्वभावाने छान आहेत, त्यांचं नेहमी सहकार्य असतं आपल्याला. आणि त्यांनी बघा ना किती छान पद्धतीने ड्रिप केलेली, पाईपलाईन केलेली. त्यांचं खरं तर या ठिकाणी कौतुक केलं जाईल. आणि टेक्निशियन त्यांनी खूप छान वापरलंय. आपण पण हिरवगार करू शकता. आणि हा ऊस, ही ऊसाची शेती एखाद्या एका दुसऱ्या शेतकऱ्याला ते करायला दिलेली शेती आहे ती. स्वतः मालकांनी शेती तयार केलेली नाही, म्हणजे स्वतः मालकांचा ऊस नाही तो, शेती मालकांची आहे, पण शेती करायला घेतलेली आहे एक जणाने. त्यांचा यांच्यामध्ये काही संबंध नाहीये, पण विक्रीसाठी ओनर आहेत. मालकांचं म्हणणं आहे शेती विकायची. संत तुकाराम महाराज पालखी मार्ग या ठिकाणी रस्ता हा पोहोचलेला आहे. आणि तुम्ही शेजाऱ्यांचं शेती बघताय, हिरवगार निसर्ग आणि काळी कुट्ट जमीन, काला सोना म्हणता येईल याला. आणि पुढे जर गेलो आपण तर तुम्हाला मी मगाशी बोललो, बारामतीचं पोलीस मुख्यालय या ठिकाणी वास्तव्य आहे आणि त्याच्याच बाजूला हे आपलं क्षेत्र आहे. समोर तुमच्या नजरेसमोर जेवढं दिसतंय, जेवढं काही तुम्हाला ऊस दिसतोय, हे क्षेत्र आहे आपलं दोन एकर. दोन एकराची हिरवीगार शेती सुंदरपैकी बागायत. लवकरात लवकर या, व्हिजिट मारा. या म्हणजे एकशे वीस ते दीडशे या दरम्यान तुमचा हा क्षेत्राचा फ्रंट असेल. तुम्हाला इन फ्युचर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला इन फ्युचर जर वाटलंच की शेती करायची नाही, आपण प्लॉटिंग करूया, तर नक्कीच मित्रांनो या आणि हक्काने या ठिकाणी प्लॉटिंग करा आणि आम्हाला पण थोडी तुमची सुवर्ण संधी द्या. तुम्हाला पण वाटलं तर आम्ही या ठिकाणी मदत करू, हेल्प करू, कारण आमचा क्षेत्रच, आमचा व्यवसायच असा आहे की आम्ही पण प्लॉटिंग करतो. सुंदर शेती आहे, पण शेतकरी बांधवांनो प्लॉटिंग करू नका, कारण दोन एकरामध्ये शेती अं,